मालमत्तेवरून सख्ख्या मोठ्या भावाचा खून केल्याप्रकरणी लहान भावासह त्याच्या साथीदाराला 12 तासात अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर हुपरी येथे वाळवेकर नगर परिसरातील ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे, वयवर्ष 31, सध्या राहणार सिल्वर झोन C13, 5 star MIDC याचा रविवारी 22/9/2024 रोजी दुपारच्या सुमारास धारदार शस्त्राने त्याच्या पोटावर, छातीवर, हातावर आणि मानेवर वार करून खून केल्याप्रकरणी प्रवीण सुकुमार हालुंडे, वयवर्ष 28, राहणार मानेनगर रेंदाळ आणि त्याचा साथीदार आनंद शिवाजी खेमलापुरे, वयवर्ष 22, राहणार श्री चौक हुपरी या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने 12 तासात अटक करून त्यांच्याकडील चोरीतील चांदीचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करून पुढील तपासासाठी गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. अधिक माहिती अशी की, पंचतारांकित MIDC येथे सिल्वर झोन परिसरात राहत असलेल्या ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे, वयवर्ष 31 याचा धारदार शस्त्राने रविवारी दिनांक 22 रोजी खून झाला होता. या खुनाची नोंद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला आणि संबंधित पोलीस ठाण्याच्या पोलिसांना या गुन्ह्याचा तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांना प्रॉपर्टीच्या मालमत्तेवरून भावाभावात वाद झाल्याची माहिती मिळाली असता त्याचा लहान भाऊ प्रवीण याला राहत्या घरातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता माझा मोठा भाऊ ब्रह्मनाथ हा घरी कुणाचे ऐकत नसल्याने आणि वडिलोपार्जित व्यवसायातील चांदीचे दागिने स्वतःकडेच ठेवून घेतले होते, ते वारंवार मागूनही देत नसल्याने व कामात अडथळा निर्माण झाल्याने याचा राग मनात धरून मी आणि माझा मित्र रविवारी दिनांक 22 रोजी ब्रह्मनाथ याच्या घरात जाऊन वाद घालत मी त्याला पकडून माझा साथीदार आनंद याने त्याच्यावर धारदार शस्त्राने त्याच्या पाठीवर, मानेवर, छातीवर आणि हातावर वार करून खून केल्याची कबुली दिली. तुझा दुसरा साथीदार कुठे आहे असं विचारलं असता कर्नाटकातील रायबाग येथे असल्याची माहिती दिली. पोलिसांनी रायबाग येथे जाऊन आनंद खेलापुरे याला अटक करून खून केल्याप्रकरणी या दोघांना अटक करून 12 तासात खुनाचा छडा लागला. त्याचबरोबर सिल्वर झोनमध्ये चोरी प्रमाण वाढले असून त्यामुळे खुनासारखे प्रकार घडत आहेत. त्यामुळे या भागातील नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. तरी या भागामध्ये पोलीस चौकी उभारणं गरजेचं आहे अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. तसेच ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, परिक्षेत्र पोलीस उपअधीक्षक रायबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हुपरीचे पोलीस निरीक्षक चौखंडे, शिरोली MIDC Pankaj Giri आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.